साडेतीन फुटापासून तर चौदा फुटापर्यंत सर्व रोटावेटर्स अवेलेबल आहे. सर्व क्वालिटी मटेरियल आपण या ठिकाणी वापरत आहोत. दहा पॉईंट नऊचा नट या ठिकाणी आपण वापरतो. गिअरला वगैरे आपण सर्व जे मेजर नट्स आहेत ते टी व्ही एसमध्ये आपण या ठिकाणी बसवलेले असतात. इम्पॉर्टंट म्हणजे गिअर आहे आपला, हा बावीस एम एममध्ये आहे, आपला पस्तीस एम एममध्ये गिअर आहे. याच्यामुळे काय होतं की रोटरची लाईफ या ठिकाणी वाढत चालते. तुम्ही बघू शकता एकदम इझिली मूव्ह ऑन करतात rotavator आणि तुम्ही इझिली त्याला फिरवू पण शकता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम वाघचौरे. बिरबलचं काम मी महाराष्ट्रामध्ये ऑथराईज पर्सन म्हणून करत आहे. या ठिकाणी बिरबलने फार उत्कृष्ट पद्धतीने बिल्ड क्वालिटी या ठिकाणी मेंटेन केलेली आहे. आता हे जे आहे मागचं फाळकं आहे आपलं, हे अदर कंपनी यूज करतात आणि हे आपल्या बिरबल कंपनीचं आहे. याच्या वेटमध्ये सुद्धा का खूप मोठा डिफरन्स आहे. तुम्ही बघा थिकनेस वगैरे असेल, सर्व स्पेअर पार्ट बघू शकतात. म्हणजे आपला आता हे पत्र्या आपला जो हा जो शीट आहे आपला ब्लेड जवळचा शीट आहे, याचे सपोर्ट्स बघू शकता तुम्ही, हे दहा एम एममध्ये आहे. आणि अदर कंपनीज जर का आपण विचार केला तो अदर कंपनीज या ठिकाणी बघा तुम्ही, याची थिकनेस बघा आठ एम एम आहे, याची दहा एम एम आहे. बॉडी शीटची बघा साडेतीन एम एम आहे, आपल्या याची पाच एम एम आहे. असे खूप मायनर मायनर डिफरन्सिएशन असतात की जे शेतकऱ्यांपर्यंत पोचत नाही. या ठिकाणी तुम्ही शॉकर्स बघू शकतात, बाकीच्या कंपन्या स्मॉल शॉकर्स यूज करतात, आपण हे मोठे शॉकर्स या ठिकाणी यूज करतो. Oil seal, mechanical oil seal या ठिकाणी आपण यूज करतो आणि साधे सिलिकॉन बाकीच्या रोटावेटर्समध्ये येऊन जातात. खालचा रोटर पाईप असतो आपला, तो बघू शकता तुम्ही, हा आठ एम एममध्ये आहे, आपला हा दहा एम एममध्ये आहे. हे आपले हब्स आहेत. या ठिकाणी आपण सर्व क्वालिटी मटेरियल आपण या ठिकाणी वापरत आहोत. तुम्ही नट बघू शकतात, दहा पॉईंट नऊचा नट या ठिकाणी आपण वापरतो. गिअरला वगैरे आपण सर्व जे मेजर नट्स आहेत ते टी व्ही एसमध्ये आपण या ठिकाणी बसवलेले असतात. हे त्यांचे क्वालिटी बघा, हे लोकल वापरले जातात, हे आपण वापरतो सध्याच्या परिस्थितीला. हे आपले हब्स आहेत जे की दोन्ही साईडला दोन हब्स बसले जातात आपले. आणि दुसरं म्हणजे एक इम्पॉर्टंट म्हणजे गिअर आहे आपला, हा बावीस एम एममध्ये आहे, आपला पस्तीस एम एममध्ये गिअर आहे. ही डिफरन्स आहे, बनावट आहे, वजनामध्ये देखील फरक आहे या गोष्टीमुळे. याच्यामुळे काय होतं की रोटरची लाईफ या ठिकाणी वाढत चालते. आणि तुम्ही रोटरचा शाफ्ट देखील या ठिकाणी बघू शकता, सेफ्टी बोल्टवाला. ठीक आहे, सर्व कंपनी सेफ्टी बोल्टवाला शाफ्ट देतात, पण वजनामध्ये क्वालिटीमध्ये खूप मोठा डिफरन्सिएशन असतो. या ठिकाणी सेफ्टी बोल्टवाला आपण देतो, एकोणावीसचा सेफ्टी बोल्ट आहे, सहा दातांमध्ये येतो हा शाफ्ट. तुम्हाला पाहिजे त्या सायझेसमध्ये शाफ्ट देखील आपल्याकडे अवेलेबल होऊन जातात या ठिकाणी. अशा पद्धतीने बिरबलची ही बनावट या ठिकाणी आपण शेतकरी मित्रांना आपण दाखवलेले आहे. आता या ठिकाणी शेतकरी मित्रांना तुम्ही बघू शकतात की जे तुम्ही स्पेअर पार्ट्स बघितलेत त्याचंच हे पूर्ण मटेरियल एक या ठिकाणी रेडीमध्ये आपण हे rotavator बनवलेलं आहे.
एकवीस छत्तीस अठ्ठावीसचे या साईडला गिअर आहे. याच्यामध्ये एकशे चाळीस ग्रेडचं ऑइल या ठिकाणी बसवलेलं आहे. परत हा रोटर वरचा रोटर शाफ्ट आहे वरती कनेक्टिंगमध्ये. यामध्ये सेंटर गिअर बॉक्स जो आहे आपला हा मल्टीस्पीडमध्ये येतो तेरा तेवीसमध्ये. मल्टीस्पीड असल्यामुळं कोणताही ट्रॅक्टर असला तर पाहिजे तशा स्पीडमध्ये आपल्याला हे मेंटेन करता येतं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा साडेपाच फुटी रोटर आहे. दोन शॉकर याला आपण दिलेला आहे, मोठे शॉकर्स आहेत. पॅनल बघू शकता तुम्ही, तुम्हाला ज्या पद्धतीने मी दाखवलं स्पेअर पार्टमध्ये की ते तीन एम एम पाच एम एमचे जे शीट्स वापरतो आपण ते तुम्ही या बिल्ड क्वालिटीमध्ये चेक करू शकता तिथे. दुसरी गोष्ट, बोरॉन स्टील आपण या ठिकाणी ब्लेड जे आहेत या ठिकाणी आठ एम एम बोरॉन स्टील आपण ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम इझिली मूव ऑन करतात rotavator आणि तुम्ही इझिली त्याला फिरवू पण शकता. याच्यामुळे काय होतं, ट्रॅक्टरवर लोड येत नाही, दुसरं काही. अशा पद्धतीची काही बनावट आहे आमची बिल्ड क्वालिटी आहे जी बिरबलनी शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी आणलेली आहे. तर तुम्ही बघू शकता स्टडमध्ये मी जो तुम्हाला मेन मुद्दा सांगितला होता, हे स्टड्स बघून घ्या तुम्ही, नट्स वगैरे बघून घ्या, ही क्वालिटी बघून घ्या. टेन पॉईंट नाईनमध्येच आहे. इकडे T V S main gear बॉक्समध्ये दिलेले आहेत. यामध्ये आपल्याकडं साडेतीन फुटापासून तर चौदा फुटापर्यंत सर्व रोटावेटर्स अवेलेबल आहे. कल्टिवेटर्स आहे, विडर्स आहेत, हॅरो आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्व प्रकारचे उपकरणे या ठिकाणी मिळून जातील. आणि संपर्कासाठी तुम्ही मला माझ्या दिलेल्या खालील नंबरवर तुम्ही मला कॉल करू शकता. धन्यवाद.